मुक्तीपथावर असतो तो सर्व प्राणीमात्रांना प्रिय असतो. पहा, जे महान महान संत आहेत, महात्मा लोक आहेत, शुद्ध भक्त आहेत, संत आहेत, ते सर्वांना प्रिय असतात आणि सर्वजण त्यांना प्रिय असतात. ईर्ष्या आणि द्वेष या दोन गोष्टी निघून गेल्या मनातनं की तो व्यक्ती संत होतो, महात्मा होतो. जोपर्यंत ईर्ष्या आहे आणि द्वेष आहे मनामध्ये तोपर्यंत त्याला महात्मा म्हणता येत नाही. ईर्ष्या म्हणजे इतर जीवांप्रती असणारा भेदभाव किंवा इतर जीवाप्रती द्वेष पण असतो. तर मग इतर माणसांप्रती नाही, इतर जीवांप्रती, म्हणजे मुंगीपासून हत्तीपर्यंत सगळे जेवढे प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, चार पायाचे, दोन पायाचे, उडणारे, जलचर, भूचर, सर्व त्याच्यामध्ये आले. या 84 लाख योनीमध्ये जेवढे काही जीव आहेत, माणसं पण आहे त्याच्यामध्ये, कुणाशीही तो ईर्ष्या करत नाही आणि द्वेष करत नाही. अशा व्यक्तीला महात्मा किंवा संत असं म्हटलं जातं. आणि असा व्यक्ती सर्वांवर प्रेम करतो आणि सर्वजण त्याच्यावर प्रेम करतात. म्हणून योग आत्मा इथं म्हणलेला आहे, योग युक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रिय. मग ओळखायचं कसं असा महात्मा? एक लक्षण तर सांगितलं की तो सगळ्यांवर प्रेम करतो. मग त्याची इंद्रिय पण ताब्यात पाहिजे. तर सुरुवातीला आपण एक पाहूया, जेव्हा एकदा संत तुकाराम महाराज हे गेले होते आळंदीला आणि आळंदीमध्ये श्री ज्ञानदेवांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी ते गेले असताना त्या ठिकाणी सिद्धेश्वराचं मंदिर आहे. त्या सिद्धेश्वराच्या मंदिराच्या मध्ये दर्शन करायला गेले आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी जाताना बघितलं, काय जेव्हा दर्शन करून बाहेर आले तेव्हा अनेक पशुपक्षी त्या ठिकाणी जे दाणे टाकले होते ते टिपण्यासाठी आले होते, पाखरं आले होते. आणि जसं ते दर्शन करून बाहेर आले त्यावेळेला सगळे पाखरं उडून गेले. आपण जिकडे पाखरं वगैरे आलेले असतात, माणसं आले की पाखरं निघून जातात, बरोबर आहे का हो? घाबरतात की नाही चिमण्या वगैरे? तर सगळे घाबरतात, आपल्यालाही घाबरतात, तसं तुकाराम महाराजांनाही घाबरले. आणि तुकाराम महाराज जे आहेत, तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी त्यांना रडायला यायला लागलं. त्यांनी डोळे बंद केले आणि पांडुरंगाचा धावा केला आणि म्हणाले, मी इतका वाईट आहे का?
मी इतका वाईट आहे का की ती पाखरं सुद्धा मला घाबरावी? माझ्या मनामध्ये तर काहीच, माझं मन किती बेकार आहे, किती ईर्ष्याळू आहे, मी द्वेषी आहे की पाखरंही मला घाबरतात. म्हणजे भीती कोणाची वाटते? शत्रूची भीती वाटते ना. मग शत्रू झाले ना एक प्रकारे. आपल्याला भीती कोणाची वाटते? परक्या माणसाची भीती वाटते, बरोबर आहे का हो? आपल्या माणसाची आपण भीती नाही घेत ना, तो आपलाच आहे. मग परके म्हणजे पाखरं जी आहेत, दुसरे जे जीव आहेत ते जीव सुद्धा मला घाबरतात आणि मला घाबरून ते उडून गेले. म्हणजे मी चांगला नाही, माझ्या हृदयामध्ये शत्रुता आहे. अजात शत्रवा शांतः साधवा साधुभूषणा. साधूचं लक्षण सांगितलेलं आहे. अजात शत्रवा, संतांना कधीही शत्रू नसतो, महान लोकांना कधीही शत्रू नसतो, कुणीही शत्रू नसतं. तर हे सगळं जग त्यांचं मित्रच असतं, मित्रवत असतं. मग असं असताना मग रडायला लागले ते, दोन्ही हात वरती करून पांडुरंगाला आवाज देऊ लागले, भगवंता मी काय, माझं हृदय एवढं कठोर आहे का की त्या पाखरांनी मला घाबरावं? असं म्हणले आणि रडायला लागले. डोळे मिटून घेतले, दोन्ही हात वरती करून भगवंता धावा करू लागले. आणि काही क्षणामध्येच सगळे ते पाखरं, चिमण्या जे काय दाणे टिपण्यासाठी आले होते, सगळे येऊन तुकाराम महाराजांच्या अंगावरती बसले. सगळे, कोणी डोक्यावर बसले, कोणी खांद्यावर बसले, हातावर बसले सगळे, आणि प्रेमाने पाहू लागले त्यांच्याकडे सगळे. सांगण्याचा उद्देश काय, ज्या व्यक्तीच्या हृदयामध्ये इतर प्राण्याविषयी, जीवाविषयी किंचित मात्र द्वेष नाही, ईर्ष्या नाही, तो संत, तो महात्मा, तो शुद्ध आत्मा. आणि आपण आपल्याला मग असे अनेक उदाहरणं आहेत की शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे सुद्धा तप करत बसले होते एका झाडाखाली, हा नामस्मरण करत बसले होते आणि मोठा नाग येऊन त्यांच्या पाठीमागे उभा राहिला, छत्र धरला त्यांनी असं एकनाथ महाराजांच्या पाठीमागे. म्हणजे ते घाबरत नाहीत, तो सापही त्यांना घाबरत नाहीत आणि हेही सापाला घाबरत नाही. आता आपल्याकडे जर साप निघाला तर आपण पहिल्यांदा मारण्याचा विचार करतो. म्हणजे आपण असंच जनरली आपण असंच करू घ्या की नाही, आपल्या घरात साप निघाला तर आपण काय करू, काय करायचं, मारणारच की. कारण त्या सापामध्ये आपण आत्मा बघत नाही ना. साप पण आता सापाचं शरीर आहे, पण याच्या पूर्वी तो मनुष्य असेल किंवा पुढे जाऊन मनुष्य होईल, होऊ शकतो ना, आत्मा आहे ना. आपण पण सापाच्या शरीरामधून कधी काळी असू, आपण एक 84 लाख योनी फिरलेलो आहे, कधी काळी आपणही डसलेलो आहे कोणाला तरी. आता मनुष्य योनी डसतोय, सापाच्या योनी तर भरपूर डसला असणार आहे. <laughs> तर साप योनी मध्ये आपण आत्मा नाही बघत आहे, आपण काय करतो, लगेच काठी काढून त्याला मारायला बघतो. म्हणजे एक प्रकारे काय आहे, द्वेष आहे त्या सापाप्रती, आणि लगेच आपण हे करतो. म्हणजे आपण संत होऊ शकत नाही असं, म्हणजे आपण संत नाही समजून घ्यायचं. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. कोणाही जीवाचा म्हणजे फक्त माणसाचाच नाही. आपण कुत्रं बघितले की त्याला दगड मारायची इच्छा होती लगेच, बरोबर आहे का नाही? कुत्रं एखादं बघितली का वाटते बारक्या पोरांना दगड मारा लगेच. म्हणजे हा द्वेष आहे, द्वेष. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, मुंगीचा पण मत्सर नाही घडायला पाहिजे. कधी कधी आपल्याला सरडा दिसला आपल्या घरावर, असा सरडा दिसल्यानंतर तर लगेच आपण मारायला जातो. असे काही प्राणी असतात त्यांना लगेच मारू वाटतं आपल्याला. हा एक सूक्ष्म स्वरूपात आपल्या हृदयात असणारा द्वेष आहे. आपण त्याच्यामध्ये आत्मा पाहत नाही. बेडूक असेल, कुणाला आवडतो का बेडूक? नाही आवडत. बेडूक आला की आपण ढकलून मारून लावण्याचा प्रयत्न करतो. मुंगीपासून हत्तीपर्यंत प्रत्येक जीवाप्रती आपल्याला द्वेष आहे आपल्या हृदयामध्ये, आणि म्हणून आपल्याला भगवंताचं दर्शन होत नाही. ज्या दिवशी हा द्वेष आणि ईर्ष्या निघून जाणार त्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन होणार. हे दोनच गोष्टी आहेत, द्वेष त्या जीवाप्रती असणारा, आणि हा द्वेष जातो कशाने? हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. तुकाराम महाराजांचं शरीर नाममय झालं. नामस्मरण करून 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 ईर्ष्या आणि द्वेष निघून जातो. मनातला द्वेष इतकं निघून जातो. आता ते प्राण्याबरोबर एवढ्या प्रेमाने वागतात, माणसाबरोबर किती प्रेमाने वागत असतील हो? <laughs> खरं सांगा, हा किती प्रेमाने वागत असतील माणसाबरोबर. इतका द्वेष लोकांनी केला, पण तुकाराम महाराजांनी कदापि द्वेष नाही केला. एकदा एक सद्गृहस्थ तुकाराम महाराजांच्या प्रवचनाला यायचे आणि त्यांच्या बायकोला असं वाटायला लागलं की या तुक्याच्या नादी लागून आमचं सुद्धा मालक बिघडायला लागलेला आहे. रात्री जाते, सकाळी जाते, दुपारी जाते, आणि म्हणून बायकोला जरा वाटलं की तुक्याचाच काटा काढावा. कारण जर नवरा जर महाराज झाला तर लेकरा बाळांकडे लक्ष देणार नाही. कारण तुकाराम महाराजांनी एक आदर्श उदाहरण प्रस्तुत केलेलं होतं जगाच्या पुढं. कारण तुकाराम महाराज कधी घरी जात नव्हते, लेकरा बाळांकडे लक्ष देत नव्हते, शेताकडे लक्ष नाही, दुकानाकडे लक्ष नाही. तिला वाटलं आमच्याही घराचा वाटोळं होईल, त्यामुळे तिने ठरवलं की तुकाराम महाराजांना जेवणासाठी बोलवलं. जेवणासाठी बोलवल्यानंतर तुकाराम महाराज आल्यानंतर त्यांनी गरम पाणी केलं चुलीवरती एक हंडा भरून, आणि तुकाराम महाराजांना म्हणले तुम्ही स्नान करा म्हणले, आणि स्नान करून जेवणाचं ताट मी रेडी करतोय, केलेलंच आहे म्हणे, लगेच तुम्ही बसा. तुकाराम महाराज स्नानासाठी बसले आणि त्या स्त्रीने काय केलं, गरम गरम उकळत्या पाण्याचा हंडा तुकाराम महाराजांच्या अंगावरती ओतला. तुकाराम महाराजांना फार त्रास झाला, त्यांना फार भाजलं, पण तुकाराम महाराजांनी ते सहन केलं आणि काहीच बोलले नाहीत. तुकाराम महाराज काहीच बोलले नाहीत. आणि तुकाराम महाराजांना असं केल्यानंतर ते निघून गेले. नंतर फार त्रास झाला त्यांना. आणि तुकाराम महाराज इंद्रायणीच्या काठी गेले, तिकडे त्यांनी आंघोळ वगैरे केली. कारण भगवंत नेहमी रक्षा करतात भक्तांची. ते थंड पाणी सुद्धा त्यांना अभिषेकासारखं वाटलं असेल, गरम पाणी सुद्धा त्यांना थंड अभिषेकासारखं वाटलं असेल तुकाराम महाराजांना. आणि मग इकडे त्या स्त्रीच्या अंगाची लाई लाई होऊ लागली. आणि मग त्यांच्या पतीच्या लक्षात आलं, म्हणे तू काय केलं? मग त्यांच्या लक्षात आलं की ह्यांनी असं असं केलेलं आहे, तुकाराम महाराजांना त्रास दिलेला आहे, त्यामुळे असं झालेलं आहे. मग त्यांनी काय केलं, तुकाराम महाराजांकडे गेले. तुकाराम महाराज म्हणले ज्या ठिकाणी मला आंघोळ घातली गरम पाण्यानं तिथली माती घेऊन लावा म्हणे अंगाला. मग त्यांनी माती घेऊन अंगाला लावली सगळ्या त्या स्त्रीच्या, तेव्हा तिच्या अंगाची लाही लाही व्हायची बंद झाली. किती प्रेम आहे बघा, ज्याने अंगावर गरम पाणी ओतलं त्याच्यासाठी किती प्रेम आहे. मी पण कधी कधी असा विचार करतो की शत्रूसाठी प्रेम असणं म्हणजे किती मोठं मन असेल ना. आपल्या मनामध्ये असं येतंय का हो? माझ्या तरी येत नाही अजून. कधी कधी कुणी शिवी दिली तर काय वाटतंय, हा वाटतं की अरे काय चूक नसताना मला शिवी दिली आणि काय गरज होती, त्याने असं केलं तसं केलं. आणि आपण भांडायला बी उठतो लगेच, थोडं जरी काय म्हणलं कोणी ना, माझंच खरं आहे किंवा मीच हे आहे. म्हणून ते तुकाराम महाराज संत होते. संत कोणालाही म्हणता येत नाही. नाहीतर मग आजच्या कलियुगामध्ये संत झालेत की गळ्यात माळ नाही, सप्त्याचं प्रवचन देतोय महाराज. आश्चर्यच वाटलं मला. आपल्याकडे बी आहेत असे महाराज, गळ्यात तुळशीची माळ नाही पण सप्त्याला बोलवतात त्याला, मोठं पाकिट असतं आणि तो माळेवर प्रवचन देतो, तुळशीवर प्रवचन देतो. तर ऐसे संत झाले कली कळी, तोंडी तंबाखूची नळी. तंबाखूची नळी म्हणजे गांजा, लक्षात आलं तुमच्या? ऐसे संत कलियुगामध्ये झाले की संत झाले की त्यांच्या तोंडामध्ये तंबाखूची नळी आहे. भांग बुरका वाढ पचविला वाढविला, म्हणजे भांग बुरका ह्याची साधन, भांग प्यायची, झुरके मारायचे, आणि हेच त्यांचं साधन झालेलं आहे आता महाराज लोकांचं.
मद्यपान, पचनी पडे मद्यपान, तुकाराम महाराज सांगतात. दारू पण पितात महाराज लोक. आणि मग तुका म्हणे सांगो किती जळो तयाची संगती. किती सांगू अशा लोकांबद्दल मी, नको त्यांचं संगतच मला नको म्हणतो तुकाराम महाराज. किती जरी संत लोक एवढे महान असतात की ते दुसऱ्याच चांगलं बघ, दुसऱ्याचाच विचार करतात नेहमी. ईर्ष्या आणि द्वेष त्यांच्या मनामध्ये नसतोच. लक्षात येते का तुमच्या? मग आपलं टार्गेट काय आहे? हा, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाची बोध सापडे खरा. आपण त्यांच्यासारखं व्हायचं शिकलं पाहिजे. की मी पण आता प्रयत्न करतो थोडा थोडा की ठीक आहे, मला कोणी त्रास दिला तर मी गप्प बसतो, थोडंसं सहन करतो, एक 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 पाऊल टाकू शकतोय आपण. हा, आणि काय कोणी म्हणलं तर दुर्लक्ष करायला शिकू शकतोय. हा, जास्त काय लय सिरियसली घ्यायचं नाही. असंही करण्याची प्रॅक्टिस थोडे थोडे आपण करू शकतोय. अवघड आहे, कारण आपला पण एक स्वभाव आहे ना, <laughs> मूळ स्वभाव आहेच की बाहेर येतोच लगे कोणी काय म्हणलं की. पण त्यासाठी एक हे झालं वरच्या वर करणे प्रॅक्टिस. पण आतून काय करायला पाहिजे? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम. भगवंताचं नामस्मरण केल्यानं हे नष्ट होतं सगळं. मनामध्ये एवढी करुणा येते, एवढी करुणा येते की ते मग काय ते किती जरी त्याने वाईट केलेलं असलं. हरिदास ठाकूरांकडे वेश्या आली होती, तुकाराम महाराजांकडे एक वेश्या आली होती, त्यांचं चांगलंच केलं त्यांनी. मला तो त्रास दिलाय, मग मी तो रामेश्वर शास्त्रीने आदेश काढला होता, तुकाराम महाराजांना गाथा पाण्यामध्ये बुडवायला लावली होती. हा, देहूचे जे रामेश्वर शास्त्री होते त्यांना एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला तुकाराम महाराजांना, ती गाथा पाण्यात बुडवली. विचार करा ना, एवढं सगळं लिहिलेलं आयुष्याची पुंजी होती तुकोबारायांची, सगळं पाण्यात बुडवलं. तर काय झालं शेवटी त्या रामेश्वर शास्त्रीच्या अंगाची पण लाही लाही उठली. जेव्हा तुकाराम महाराजांच्या जवळ आले, तुकाराम महाराजांनी त्यांना मिठी मारली प्रेमाने, हा, तेव्हा ते त्यांच्या अंगाची लाही थांबली. कधी कधी आपल्यामध्ये पण भांडण होतं आणि भांडण झाल्यानंतर आपण काय म्हणतो की ठीक आहे, आपण थोडंसं समजून घ्या, चला, मग परत शांत होतं सगळे, मग एकमेकाला मिठी पण मारते, पण प्रेमाने नाही आलिंगन करत आपण, बरोबर आहे का? मनात असतंच की ह्याने असं केलंय म्हणून थोडं वरनं वरनं आपण जगाला दाखवण्यासाठी भेट घेतो एकमेकांची, पण आतून आहेच की ह्याने मला असं केलं होतं. आणि जोपर्यंत हे आहे तोपर्यंत भगवत प्राप्ती नाही.
कारण संत झाला, शुद्ध झाला, महात्मा झाला तरच भगवंत स्वीकार करतात, तोपर्यंत स्वीकार करत नाही. प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आहे आपल्या पुढं. भक्त प्रल्हाद की काय झालं, त्याचे वडीलच दोरीतनं खाली ढकलायला लावलं, हत्तीच्या पायाखाली दिलं.
जय.
ते हत्तीचं उदाहरण मला फार आवडलं. ते हत्ती पिसाळलेला होता आणि त्याच्या बरोबर बांधलं त्या पायाबरोबर ह्याला प्रल्हादाला. आणि मग काय झालं, तो हत्ती आला, पण प्रल्हाद महाराजांच्या हृदयामध्ये काहीच नव्हतं त्या हत्तीप्रती की आता तो मला मारेल किंवा ते बघत होते की भगवंतच आलेले आहेत, भगवंताचं स्वरूप आहे ते हत्ती म्हणजे. खरंच प्रत्येक जण भगवंताचं स्वरूपच आहे ना, भगवंताचा अंश आहे ना. ते बघत होते हत्तीला, हे हत्ती नाही, साक्षात भगवंत नारायणच आहेत असं त्या प्रल्हाद महाराजांनी बघितलं आणि तो हत्ती शांत झाला. त्यांनी काहीच केलं नाही त्यांना, त्या प्रल्हाद महाराजांना. उलट तो पिसाळ्याला हत्ती शांत झाला. म्हणजे संतांकडे एवढी ताकद आहे की पुढच्या व्यक्तीचं हृदय परिवर्तन ते करू शकतात, शत्रूलाही मित्र बनवू शकतात. आणि आपल्याकडे एवढी ताकद आहे की आपल्याकडे बघितलं की लगेच लोक शत्रू तयार होतात लगे आपले. <laughs> आपल्याला बघितलं की राग येते लोकांना. तिकडे पिसाळ्याला हत्ती पण शांत झाला का? तर निरंतर नाम लय्या, निरंतर नाम घ्यावं लागतं प्रल्हाद महाराजांसारखं. नारायण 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 नारायण, निरंतर नाम लय्या, निरंतर नाम घेतल्यामुळे मन स्वच्छ होतं, हृदय स्वच्छ होतं, मग शत्रूही मित्र होती. असं एक काहीतरी आहे अभंग ज्ञानेश्वर महाराजांचं की ते शत्रू सुद्धा मित्र होतात, की जेव्हा आपलं हृदयामध्ये द्वेष नसतो कोणाप्रती, ईर्ष्या दोनच आहेत आणि याच्यामुळेच आपण खाली आलोय. इच्छा द्वेष समुद्वेन द्वंद्व मोहेन भारता. भगवंता धामात असताना पण द्वेषच केला, ईर्ष्या केली आणि खाली आलो आपण इथे, आणि पुन्हा तेच करतोय आपण. म्हणून नेहमी पुढं काय परिस्थिती आली ना, विचार करायला पाहिजे की द्वेष नाही करायचा कोणाशी, हा सोडून द्यायला शिकलं पाहिजे थोडंसं. प्रल्हाद महाराजांची कथा एवढी सुंदर आहे, तुम्हाला सांगतो की दरीतनं ढकलून दिलं, अग्नीमध्ये बसवलं, हत्तीच्या पायाखाली दिलं, अजून काय काय केलं, तेलात उकळत्या टाकलं, अजून काय केलं, होलिका अग्नीमध्ये टाकलं आणि इतका त्रास दिला त्यांना. पण जेव्हा भगवान नरसिंहदेव की प्रकट झाले, प्रकट झाल्यानंतर काय झालं माहितीये का, नरसिंहदेवाने त्याचं पोट फाडलं त्या वडिलाचं, हिरण्यकश्यपूचं, त्याला मारून टाकलं.
जय.
आणि त्यानंतर प्रल्हाद महाराज आले जवळ आणि प्रल्हाद महाराजांनी त्यांना विचारलं, तुला काय वरदान पाहिजे बालका, असं विचारलं. आणि मग असं विचारल्यानंतर ते म्हटले, माझ्या वडिलांना मुक्त करा या संसारातनं, माझ्या वडिलांचा उद्धार करा. ज्या वडिलांनी इतका त्रास दिला होता, इतका त्रास दिला होता, त्याच्याबद्दल एवढा चांगला विचार. किती त्रास दिला. आता तुम्हाला जर कोणी उकळतं त्याला टाकलं, एकतर आपण जगणारच नाही. <laughs> हत्तीच्या पायाखाली दिलं तर आपण असा विचार करू का त्या व्यक्तीप्रती की बाबा त्याचं कल्याण हो? हा, आपण शत्रूचा विचार, ठीक आहे, आता वडीलच आहेत पण इतका त्रास दिला. आणि मग भगवंताने विचारलं, अरे काय मागणं मागतोयस तू हे? सगळ्यांना आश्चर्य वाटलं. ज्या वडिलांनी एवढा त्रास दिलाय त्याचं कल्याण तू कल्याणाचा विचार करतोयस. तर ते म्हणले, ते अज्ञानी होते, त्यांना ज्ञान नव्हतं, की नारायण नावाची शक्ती किती त्यांना माहित नव्हते, म्हणून त्यांनी असं केलं हो. तर त्यांची काही चूक नव्हती. बाकी किती मोठं मन आहे. म्हणून संतांचं हृदयामध्ये पूर्ण विश्व राहू शकतं. हे विश्वची माझे घर. पसायदान जेव्हा मागितलं त्यामध्ये महाराष्ट्र शब्द आहे का हो पसायदानामध्ये? आळंदी शब्द आहे का पसायदानामध्ये? भारत शब्द आहे का पसायदानामध्ये? नाही. जेव्हा संत बोलतात, संत मागणं मागतात, तेव्हा जगाचं विश्वाचं कल्याण व्हावं असं मागणं मागितलं ज्ञानदेवांनी. आणि ज्ञानेश्वर महाराजांना किती लोकांनी त्रास दिला, पण त्यांनी कधीच कोणाचं निंदा केली नाही, कधीच कोणाला त्रास दिला नाही. उलट 1400 वर्ष तपस्या करून जिवंत राहिलेला योगी, काय नाव त्याचं? चांगदेव. तो सुद्धा त्या छोट्याशा 10 वर्षाच्या मुक्ताईला, ज्ञानदेवांना पाहून त्याच्या हृदयाचं परिवर्तन झालं. शत्रूही मित्र होती आणि त्यांनी त्याला गुरु मानलं मुक्ताबाईला. विचार करा, संत कसे असतात, शुद्ध आत्मा कसा असतो, हे नामस्मरणाचा प्रभाव आहे सगळा. नामस्मरण करून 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 काय होतंय, भल्या भल्यांचं हृदय पागळलेलं आहे. एकीकडे 7 रांजण भरलेले आहेत माणसं मारून मारून, पण नामस्मरण करायला लागल्यापासून काय झालं, शुद्धतेकडे वाटचाल सुरू झाली. आणि मग तो इतका शुद्ध झाला, इतका शुद्ध झाला, इतका शुद्ध झाला की आता मुंगी मारायची म्हणलं तरी सुद्धा मुंगी मारायची म्हणलं तरी सुद्धा आता नको वाटायला लागलं. आणि म्हणून आपण पाहायला पाहिजे की नामस्मरणाची शक्ती किती आहे. हा जो श्लोक आहे, योगयुक्तो विशुद्धात्मा, तुम्हाला जर विशुद्ध आत्मा बघायचा तर भक्तियोग करावा लागेल, भगवंताचं भजन करावं लागेल, मग मन साफ होतंय. आणि म्हणून अजून एक उदाहरण मला आठवत आहे की बरसाण्यामध्ये आपण गेलो तर बरसाण्याला, वृंदावनामध्ये बरसाना नावाचं ठिकाण आहे, राधाराणीचं जिथं राहायची.
त्या ठिकाणी दानगड म्हणून आहे. तर दानगडावरती दानबिहारी मंदिर आहे. तिथे एक महाराज.